नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, म्हणजे कोणत्या रंगाचं वस्त्र आपल्याला या दिवशी घालायचं नाही, त्याबरोबरच कोणत्या रंगाचे कपडे आपण या दिवशी घालायचे आहेत अशी संपूर्ण माहिती देणार आहे. इंग्रजी नवीन वर्षात येणारा पहिला सण तो म्हणजे मकरसंक्रांती आणि आपल्या हिंदू पंचांगाप्रमाणे हा सण पौष महिन्यात साजरा करतात. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांती ही एक देवी आहे, पण ही देवी दुसरी कोणी नसून आई जगदंबेचेच एक स्वरूप आहे. पण या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती देवी असं म्हटलं जातं. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनांवर बसून येत असते. तसेच संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात. दरवर्षी ती वेगवेगळ्या प्रकारच्या रंगाची वस्त्रे नेसून येते. म्हणजे वर्ष बदललं की देवीच्या वस्त्राचा रंग बदलतो, वाहन बदलतं, शस्त्र बदलतं. म्हणजे प्रत्येक वर्षी थोडाफार बदल या संक्रांती देवीमध्ये होत असतो. प्रत्येक वर्षी ही संक्रांती देवी एक वेगळं रूप धारण करून येत असते. या संक्रांती देवीची एक छोटीशी कथा सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी संक्रासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने संक्रासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. म्हणून सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेल्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये असे म्हणतात. अशी त्यामागची एक छोटीशी कथा आहे. दरवर्षी पंचांगात संक्रांती देवीचे वर्णन असते. ती अमुक वाहनावर आहे, या दिशेकडून त्या दिशेकडे जात आहे, अशा प्रकारचे वर्णन असते. तर ते सर्व वर्णन या देवीबद्दल असते. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवसापासूनच वातावरणामध्ये हळूहळू बदल दिसायला सुरुवात होते. संक्रांतीचा सण येण्याआधी वातावरणामध्ये खूप गारवा असतो, थंडी असते, पण संक्रांतीपासून हिवाळा हा कमी होऊ लागतो. म्हणजे शरद ऋतूच्या प्रस्थानाची वेळ सुरू होते आणि वसंत ऋतूचे आगमन सुरू होते. म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो आणि या दिवसापासून उत्तरायण चालू होते. म्हणजे जेव्हा पृथ्वी सूर्याभोवती फिरते तेव्हा वर्षातला काही भाग सूर्य पृथ्वीच्या उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि उरलेला वेळ सूर्य थोडासा दक्षिणेकडे झुकलेला दिसतो. यालाच उत्तरायण किंवा दक्षिणायन असे म्हणतात. आणि आपला भारत देश हा उत्तर गोलार्धात येत असल्यामुळे सूर्य उत्तरायणात असताना आपल्याला जास्त सूर्यप्रकाश मिळतो. दिवस जास्त वेळ असतो आणि रात्रही कमी वेळ असते. म्हणजे संक्रांतीच्या दिवसापासून दिवस जो आहे तो तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र जी आहे ती थोडीशी छोटी होत जाते. म्हणजे इतके दिवस रात्र मोठी होती आणि दिवस लहान होता, पण या दिवसापासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्रही लहान होत जाते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणं खूप शुभ मानलं जातं. पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो, त्याचबरोबर पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. या दिवशी दान करणे सुद्धा खूप पुण्यकारक मानले जाते.
त्यामुळे या दिवशी स्नान, दान आणि देवाचे दर्शन केल्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती होते, तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही मिळतो. तरीही आपण संक्रांतीबद्दल थोडीफार माहिती पाहिली तर संकरासुराचा वध करण्यासाठी संक्रांतीचे रूप धारण केलेल्या देवीचे स्मरण करण्याचा हा दिवस. त्यामुळे पंचांगानुसार या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी जे वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाचे कपडे घालू नये असे म्हटले जाते. दरवर्षी येणाऱ्या मकर संक्रांतीला देवी वेगवेगळ्या रंगाचे कपडे घालते, त्यामुळे त्या रंगाचे कपडे घालू नये असे सांगितले जाते. पण आपण आतापर्यंत नेहमी हेच ऐकत आलो आहे की संक्रांतीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडे घालायचे असतात. या दिवशी काळा रंग अतिशय शुभ मानला जातो. पण यावर्षी विशेष योगायोग म्हणजे या दिवशी संक्रांती देवीने काळ्या रंगाचे कपडे परिधान केले आहे. तर आपण हा रंग वर्ज्य करायचा का असा प्रश्न अनेक जणांना पडलेला असेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला काळा रंग तर हा अशुभ मानला जातो. मात्र प्रत्येक वर्षी आपण संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे आवर्जून परिधान करत असतो, कारण या दिवशी थोडीफार थंडी असते आणि काळ्या रंगाचे कपडे बाहेरची उष्णता शोषून आपले शरीर उबदार ठेवतात, म्हणून या दिवशी आवर्जून काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. पण यावर्षी स्वतः संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, म्हणजे यावर्षी संक्रांती काळ्या रंगावर आली आहे. आणि आपल्याकडे पूर्वीपासून अशी एक परंपरा आहे की संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र ज्या वर्षी परिधान केले आहे त्या रंगाचे वस्त्र आपल्याला त्या दिवशी घालायचे नसतात. अशी एक पद्धत आपल्या समाजामध्ये अजूनही रूढ आहे. कारण बघा, आपण पूर्वीपासूनच ज्या रंगावरती संक्रांत आली आहे त्या रंगाचं वस्त्र शक्यतो घालत नाहीत. तर त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पहिल्यापासूनच ही पद्धत आपल्या समाजामध्ये आहे. त्यामुळे दरवर्षी जरी आपण संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे घालत असलो तरी यावर्षी मात्र संक्रांती काळ्या रंगावर आल्यामुळे आपल्याला यावर्षी काळे कपडे घालता येणार नाही किंवा काळ्या रंगाची साडीही नेसता येणार नाही. पण काही जणांना ही अंधश्रद्धा वाटत असेल तर त्यांनी कोणतेही नियम पाळू नयेत, आपला कोणताही आग्रह नाही, त्यांना हवं ते करू शकता. पण अजूनही चालत आलेल्या रूढीनुसार किंवा परंपरेनुसार मी ही सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे. शक्यतो जास्तीत जास्त या नियमांचं पालन करा. मग आता तुम्हाला वाटेल की या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे घालायचे, तर या दिवशी तुम्ही फिकट रंगाऐवजी गडद म्हणजे डार्क रंगाचे कपडे घालू शकता. गडद रंगाचे कपडे हे आपले शरीर उबदार ठेवत असतात, कारण गडद रंग हे उष्णता शोषून घेतात, त्यामुळे आपले शरीरही उबदार राहतं आणि आपलं थंडीपासूनही संरक्षण होतं. त्यामुळे तुम्ही या दिवशी गडद रंगाचे कपडे वापरू शकता. मग त्यामध्ये तुम्ही लाल, गुलाबी, हिरवा, पिवळा अशा कोणत्याही गडद रंगाचे कपडे घालू शकता. फक्त काळ्या रंगाचे कपडे किंवा स्त्रियांनी काळ्या रंगाची साडी या दिवशी नेसू नका. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगाचे कपडे घालू नयेत आणि कोणत्या रंगाचे कपडे घालावे याबद्दल सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.